ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. डॉक्टर जे जे मगदूम अभियांत्रिकीच्या सात विद्यार्थ्यांची सँकी सोल्युशनमध्ये निवड. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या सात विद्यार्थ्यांची सँकी सोल्युशन या माहिती तंत्रज्ञान कंपनीमध्ये निवड झाली आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक सौरभ खानावळे यांनी दिली. सँकी सोल्युशन वेब मोबिलिटी आणि ॲनालिटिक्सवर उच्च कार्यक्षमतेचे सॉफ्टवेअर तयार करतं.
महाविद्यालयातील कॉम्प्युटर विभागाच्या श्रेया मणिकरी, गौरी सुतार, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी विभागाचे शीतल फडके, वैभव चौगले, ओंकार गोरे, मिसबा शेख व ए I D S विभागाचे अमन मोमीन या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना कंपनीकडून वार्षिक चार लाखपर्यंत पॅकेजची ऑफर मिळालेली आहे. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, कार्यकारी संचालक डॉक्टर सुनील अडमुटे, प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केलं व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सर्व विभाग प्रमुख व प्रत्येक विभागाचे ट्रेनिंग प्लेसमेंट कॉर्डिनेटर यांचे विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.